नमस्कार, सुप्रभात, जय श्रीराम. आणि आज आहे रविवार आणि आपण भेटतोय पुन्हा माझ्या एका व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ हा Mini Vlog असणार आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत विठ्ठलाला. तर आम्ही इथे मिसळ खायला आलो आहे आणि माझ्यासोबत आहे सायली, अर्जुन आणि रोहित आणि सागर. तर आम्ही तीन कपल जाणार होतो, पण एक कपल वेळेवर कॅन्सल झाल्यामुळं आम्ही दोन कपलच आलेलो आहोत. आपण इथे एंटर केल्याबरोबर इथं तुळशीचं दर्शन आपल्याला होतं आणि प्रचंड मोठा त्यांचा एरिया आहे आणि छान आहे. म्हणजे हे सुरू होऊन आठच दिवस झालेत मला वाटते. तर आपण आता इथे काय खाणार आहोत, काय काय आहे, मिसळपाव वगैरे वगैरे, तर भरपूर काय काय दिसतं इथे. तर आपण आज इथे मिसळपाव टेस्ट करणार आहोत. तर चला तर मग आपण जाऊया छान छान मिसळचा आस्वाद घ्यायला. सो आम्ही तीन मिसळ आणि एक वडा रस्सा ऑर्डर केला होता आणि मिसळ आलेली आहे आणि छान दिसते छान. तर पाहू आपण टेस्ट करून. सागरला तर प्रचंड आवडलेली दिसते. आ हा हा हा, मिसळ रविवार हेच नाशिककर एका नाशिकच्या व्यक्तीला इंट्रोड्यूस करू शकतो. चालू होऊन आठच दिवस झालेत, मी कन्फर्म पण केलं या. टा ठा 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 टा टा टा, मस्त असं. मला भूक जास्त नव्हती, पण मला तर मस्त तोंडाला पाणी सुटलेलं आहे हे मिसळ बघून. आणि आम्ही भजी ऑर्डर केलेली होती आणि भजी पण आलेली आहेत. आणि हे काय वडा रस्सा, हा वडा रस्सा रोहितने घेतला होता, तो पण मी टेस्ट केला, तोही मला आवडला आहे. आणि ॲट the end ताक. चलो बाय बाय, भेटूया पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.